प्रिय मित्रांनो, आज गुरुवार आणि चौदा नोव्हेंबर आणि आजच्या दिवशी आपण संत पॉल हा फिलोमेन नावाच्या माणसाला पत्र पाठवताना पाहतो. आता हा फिलोमेन हा पौलचा अगोदरचाच एक मित्र होता आणि त्याने खूप चांगलं कार्य केलेलं आहे, म्हणून संत पॉल अगोदर त्याचं कौतुक करतो, त्याचे आभार मानतो आणि ख्रिस्ती समाजामध्ये आणि येशूचं कार्य केल्याबद्दल तो त्याला खूप सन्मानाने वागवतो. परंतु त्या फिलोमेनकडे एक नोकर होता, त्याचं नाव अनासिम. आणि हा अनासिमवरती जो काही दास होता किंवा नोकर होता, एक गरीब माणूस होता, पण त्याच्या हातून काहीतरी चूक झालेली होती आणि ह्या फिलोमेनने त्याला हाकलून दिलं होतं. आणि तो आता त्याला पश्चाताप झाल्यामुळे तो पौलकडे गेला होता, कारण पौलचा तो जुना लाडका मित्र होता. आणि म्हणून पौल जेव्हा फिलोमेनला लिहितो तेव्हा तो त्याला सांगतो आहे की ह्या माणसाला मी तुझ्याकडे परत पाठवतो, परंतु हा माणूस म्हणजे माझ्या प्राणासारखा आहे, इतकं माझं त्याच्यावरती प्रेम आहे आणि म्हणून मी तुला विनंती करतो की मी सुद्धा त्याला ठेवू शकतो, परंतु तो तुझा नोकर आहे आणि त्यामुळे तू त्याला क्षमा कर आणि त्याला तू परत ठेव. आता ह्या गोष्टी सांगणे माझ्या ठाई सुद्धा खूप कठीण आहे, परंतु तू जर क्षमा केलीस तर परमेश्वर आपल्याला क्षमा करतो हे आपण विसरून चालणार नाही. आणि म्हणून फिलोमेन सारख्या माणसाला सुरुवातीला तो फिलोमेनचं कौतुक करतो, कारण त्याला माहिती आहे की ह्याला आपण थोडंसं कौतुकाने वर चढवल्याशिवाय हा मनुष्य बदलणार नाही. आणि म्हणून तो जणू काही फिलोमेनला सांगतो आहे की आपण देवाचे आहोत आणि देव आपल्यावर सतत प्रेम करतो आणि देव आपल्याला खूप मोठ्या पदावरती नेत आहे, परंतु आपण देखील नेहमी सगळ्यांना प्रेमाने वागवणं आणि क्षमा करणं आणि आपल्यासाठी क्षमा मिळवणं हे देखील किती आवश्यक आहे ह्याची जाणीव पौल त्याला करून देतो. आणि विशेषतः ह्या फिलोमेनला तो पत्र लिहित असताना त्याला शेवटी अशी गॅरंटी आहे की तो ज्या प्रकारे फिलोमेनला पत्र लिहितो त्यातून फिलोमेनचं परिवर्तन होतं आणि त्यानंतर फिलोमेन त्या माणसाला म्हणजेच अनासिमला तो पुन्हा स्वीकारतो आणि त्याचं स्वागत करून त्याला सांगतो की ह्यापुढे परत अशी मिस्टेक करू नको. प्रिय बंधूंनो, आजच्या शुभवर्तमानात देखील आपण सांगतो की देवाचं राज्य कुठे आहे आणि हे देवाचं राज्य कधी येणार आणि ती इकडे आहे किंवा तिकडे आहे असा आपण बोलून चालत नाही. म्हणून येशू ख्रिस्त त्यांना सांगतो की देवाचं राज्य हे तुमच्यामध्ये आहे, तुमच्या अंतःकरणामध्ये आहे. म्हणजे तुम्ही नेहमी प्रेमळ असतात. पुन्हा जेव्हा तुम्ही एकमेकांना सहकार्य करतात, मदत करतात, क्षमा करतात, एकमेकांना समजून घेतात, त्यावेळेला देवाचं राज्य तुमच्यामध्ये आहे. ते इथे बाहेर नाही, ते देवळामध्ये किंवा ते समाजामध्ये आहे असं नाही, किंवा ते कधी येईल हे सांगता येत नाही. हे जेव्हा तुम्ही आणाल तेव्हा ते येऊ शकते. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो, प्रभू येशू ख्रिस्त आज आपल्याला सांगतो आहे की <clears throat> आपल्या मनाहृदयात देवाचं राज्य निर्माण करण्यासाठी आपली प्रवृत्ती नेहमी सकारात्मक असावी आणि आपण एकमेकाला मदत करण्यास जर तयार असलो तर परमेश्वर ते देवाचं राज्य आपल्या हृदयात निर्माण करतो. आणि ह्या अनुषंगाने तो आपल्याला सांगतो आहे की एकमेकांना अभिवादन करा, एकमेकांना प्रेमाने जवळ घ्या आणि त्या अनुषंगाने देवाचं राज्य तुम्ही जितकं निर्माण कराल तितकं ते निर्माण होईल.